नमस्कार मित्रांनो, माझं नाव अंकिता सिद्धार्थ सुर्वे. आज मी तुम्हाला तहानलेला कावळा या विषय या पुस्तकातील गोष्ट सांगणार आहे. या पुस्तकाचे लेखक आहे सुनंदा जोशी. सुनंदा जोशी. या पुस्तकाची किंमत आहे मात्र फक्त 35 रुपये आणि हे पुस्तक खूप छान पुस्तक आहे. आणि माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. मी इयत्ता 6वीमध्ये शिकत आहे. हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचाल. या पुस्तकात एक कावळा आणि त्याच्या काका आणि मग घड्याची पाण्याविषयी पुस्तक आहे. पाण्याविषयी पुस्तक आहे. मी आज तुम्हाला पाण्याविषयी पुस्तक तहानलेला कावळा या पुस्तकाची गोष्ट सांगायला सुरुवात करीत आहे. एका खेड्यात एक मोठं झाड होतं. त्या झाडावर कल्लू नावाचा एक कावळा राहत होता. एके दिवशी कल्लूला त्याच्या काकाच्या इथे भेट देण्याचे त्याने ठरवले. नंतर कल्लू सकाळी लवकर उठून त्याच्या काकाच्या इथं गेला. काकाच्या इथं जाऊन काकाच्या इथं गेला आणि कल्लूचे काका खूप चांगले होते. ते कल्लूला नेहमी चांगला सल्ला द्यायचे होते. कल्लू काकाच्या इथं जाऊन कल्लूचे काका म्हणाले, कसा आहे माझं लाडकं बाळ, आला का तू? ये जे. मग कल्लूच्या काकाने कल्लूला जेवायला बसवले. मग नंतर कल्लू आदल्या दिवशी जेवण झाले की कल्लू झोपला आणि कल्लू आदल्या दिवशी मग परत घराकडे निघाला. मग घराकडे निघताना खूपच ऊन होतं. जसं ते त्याच्या घराच्या जवळ पोहोचला तसा तर खूप ऊन लागलं आणि त्याला खूप तहान लागली. कल्लूला खूप तहान लागली. ते त्याच्या गावाच्या जवळ एक शेत होते. त्या शेतात जाऊन इकडे तिकडे पाणी ढूंढू लागला, पण त्याला कुठंच पाणी भेटलं नाही. ते दुसऱ्या शेतात जाऊन पाणी ढूंढू लागला, पण त्याला कुठंच पाणी भेटलं नाही. तर पण जवळच ते तिथं त्याच्या घरालोक जाते तेवढं ते पाण्याशिवाय चक्कर येऊन पडू शकते. त्याच्यामुळे त्यानं एका झाडाखाली विश्राम घेण्याचे ठरवले. कल्लू तिथं दोन जरासा बसला. मग तेव्हा त्यानं बघितलं, त्या झाडाच्या खाली एक घडं होतं. त्या घड्यात मग कल्लूने त्या घड्यातलं मग कल्लू त्याने बघितलं, ते खूप खुश झाला. कल्लू आराम आराम खाली आला. मग नंतर कल्लू खाली येताना देवाला प्रार्थना करू लागला की हे देवा, हे देवा, आता तरी या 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 घड्यात पाणी असू दे. कल्लू मनापासून देवाला प्रार्थना करू लागला. मग नंतर कल्लू खाली आल्याच्या नंतर त्या घड्याच्या काठाशी उभा राहिला आणि बघितलं त्या घड्यात, तर घड्यात खूप उलुसक पाणी होतं. मग नंतर कल्लू त्याची चोच त्या पाण्याला पोहोचून ते पाणी प्यायचा प्रयत्न करू लागला. मग नंतर कल्लू आहे ना त्या झाडाजवळ पोहोचलाच नाही, त्या पाण्यापाशी पोहोचलाच नाही. मग कल्लू खूप निराश झाला. कल्लू तिथंच बसला दोन दोन मिनिट आणि मग नंतर कल्लूला एक युक्ती सुचली. कल्लू युक्ती सुचत बसला आणि मग त्याला त्याच्या काकाचे बोलणे आठवले आणि
स्टार्ट.
आणि त्याने दगड टाकून वरी आलं पाणी, ते पाणी पिऊन घेतलं. धन्यवाद.